हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली, आता कामं करायच्यात आणि मी एका तासात सकाळची कामं कशी आवरते ह्या ब्लॉगमधून पण दाखवणार आहे. आणि आता बादली ठेवली इथं, आता भांडी आणि कपडे वगैरे घेऊन येते आणि मग धुते. ते बघा तिकडे बाहेर आले ते कसं रडते बघा. तिचं म्हणणं मला पण बाहेर घे. बघा टिकली बघ कशी लावले. हां, लगेच रडायचं मम्मा बाहेर आल्यावर. <laughs> तिला पण यायचं असते बाहेर, है ना. तिला म्हटलं आधी सगळं सामान घेते बाहेर आणि मग तुला घेते ना बाहेर. तिचं म्हणणं मला आधी बाहेर घे आणि मग इकडे तिकडे पळत बसते, मग हिच्या मागं पळायला लागते. म्हणते की आधी सगळे भांडी वगैरे सगळे तिथे घेऊन गेले ना का मग तिथल्या तिथे ती खेळत असते, मग बरं पडतं मला. तर चला आता सगळे भांडी आणि कपडे काय आहेत ते घेऊन जाते एकदाच. आणि एका तासात आता वाजलेत किती, 10:30, 10:30 वाजलेत, 11:30पर्यंत माझी कामं कंप्लीट होतात. आणि मी तुम्हाला दाखवते एका तासात मी कामं कशी आवरते सकाळची, आणि ते पण पटापट. चला.
तर इथे आधी पाणी भरण्यासाठी मी बादली लावली, कारण म्हटलं की अर्धी तरी भरेल आणि लवकर काय भरतच नाही, कारण पाण्याचा जो फ्लो आहे ना तो खूप कमी आहे. म्हणून मी काय करते, विहिरीचंच पाणी आणते. आणि मी विहिरीचं पाणी आणलेलं तो भाग आहे ना वैभवने नाही का व्हिडिओ चालू असताना व्हिडिओ कट केला त्यांनी, कारण मी तिकडे विहिरीकडे गेले आणि ती इकडून व्हिडिओ तिला आता कळतं बरोबर बरोबर ते लाल बटनावर क्लिक करते जिथं आपण व्हिडिओ चालू करतो ना ते. तर मी एक कळशी आणली आणि बादलीत वतली, कारण खूप कमी येतं ना पाणी टाकीचं, तर पटकन भरत नाही बादली, म्हणून मी विहिरीचं पाणी आधी आणते आणि मग काय ते बाकीची कामं करते. तर माझं दररोजचं जे ठरलेलं असते, आधी मी खरकटी भांडी सगळे जे असतात ना ते धुवून वगैरे घेते, जेवढं काय खरकटं असेल ते सगळं एकत्र गोळा करते आणि ते लांब टाकते तिकडे. तर वैभवची खूप मस्ती चालू होती, तिला तिथं बसवलं फरशीवर, म्हटलं इथेच बस. आणि तिला आधीमध्ये मी वरडत होते आणि कसं तिला प्रेमाने बोललं ना आणि काम करत असताना प्रेमाने बोललं का ती खूपच मस्ती करते, अजिबात ऐकायला मागत नाही. म्हणून काय करावं लागतं, रागाने बोलावं लागतं. मी मन मारून नाही का तिला रागाने बोलते, कारण मनात पण नसते बोलायचं रागाने, पण काय करणार, ऐकतच नाही अजिबात, त्याच्यामुळं वरडावं लागतं. आणि मी जेव्हा पण विहिरीकडे जाते पाणी आणायला तेव्हा ती मागून येण्याचा खूप प्रयत्न करते, पण मी तिला खूप जोराने वरडते आणि तिथंच म्हणते तिथंच थांब, नाही तर खूप मार खाशील, असं बोलावं लागतं तिला त्याच्या, तेव्हा ती तिथे गप्प बसते, नाहीतर ती विहिरीकडे येते तिकडे. आणि भीती वाटते कारण ती आता तिची उंची वाढली आणि तो जो कट्टा आहे ना विहिरीचा तो खूप छोटा आहे तिच्यासाठी, तर ती येऊन बघू शकते आणि लहान मुलांचं सांगू शकत नाही ना, म्हणून म्हणते की तिकडं असलेलंच बरं, ती लांब असलेली बरी, कारण तिला ओरडलं ना ती गप्प बसते आणि माझं बरोबर ऐकते. जर तिचा पप्पा असला ना तर ते ऐकत नाही, खूप मस्ती करते. पण मी जेव्हा एकटी असते ना, एकटी काम करत असते आणि बाहेर घेते व्यवस्थित थांबते. आणि तरी पण बघा मी विहिरीकडे जात असते ना, कंटिन्यू माझं मागं मागं लक्ष असतं आणि मी तिला कंटिन्यू ओरडत असते, वैभव तिथंच थांब तिथंच थांब म्हणून, नाहीतर मी येते असं म्हणत असते. तेव्हा येण्याचा भरपूर प्रयत्न करते पण मी खूप ओरडते तिला. तरी ही माझी सकाळी कामं चालू होतात. कधी 10:30 वाजल्यापासून 10:30 वाजेपर्यंत माझी सगळी घरातली कामं आवरतात. माझी आंघोळ होते. वैभूला मी उशिरा आंघोळ घालते कारण वैभवी आहे ना, तिला बाहेर घेतली का खूप अंग खराब करते. तर माझी बाकीची माझी आंघोळी होते, म्हणजे घरातली कामं जे असतात ना सकाळी माझ्या आंघोळी होते, त्यानंतर देवपूजा करते, त्यानंतर काय नाश्ता असतो ते नाश्ता करते मी, काय फरशी पुसते, कचरा काढते आधी, त्यानंतर फरशी पुसायचं काम असते. ते फरशी वगैरे पुसून झाल्याच्यानंतर मग काय असेल बारीक सारीक गोष्टी त्या घरातल्या मी आवराआवरी करते. तोपर्यंत मला 10:30 वाजतातच. आणि मग 10:30 नंतर मग जी बाहेरची कामं असतात ती मग ही असतात. तर म्हटलं की मी आज तुम्हाला ही जी कामं असतात माझी दोन तासात नाही एक तासात मी कसे आवरते ते मी ह्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी काय करते मी, आधी पाणी आणते मी 2 कळशा. तर मी सकाळीच ऑलरेडी पाणी आणलेलं, कारण मिस्टरांनी कॉक चालू करून ते गेलेले कामावर, ते विसरले. तर ते कंटिन्यू म्हणजे कधी त्यांना नळाचं पाणी हवं असेल तेव्हा ते कॉक चालू करतात आणि ते आज विसरून गेले. तर म्हटलं की आज 2 कळशा आणाव्या, तर मी सकाळीच 2 कळशा आणले. हे बाहेरचं काम होण्याच्या आधी ते 2 कळशा आणल्याच्या नंतर मग कॉक बंद केला आणि मग माझी काय ती बाकीची कामं होती ती मी करायला चालू केली. कारण कसं पटापट काम करणं गरजेचं असते. नंतर मग ऊन भरपूर येतं ना, मग उन्हातून खूप कंटाळा येतो. आणि आता सध्या ना 2 दिवस नाही का पावसासारखं वातावरण होते, म्हणून जरा सावली होती. पण सावली जरी असली ना तरी ज्या उन्हाच्या ज्या वाफा असतात त्या गरम गरम त्या खूप अंगाला लागतात, म्हणजे खूप गरम होतं. जरी सावली असली ना तरी खूप गरम होतं. तर इथे बघा वैभू अगदी शांत बसले, तिला आधीमध्ये मग ओरडत होते, कारण अजिबात ऐकत नाही वैभू आमची. तर माझी जी बारीक जी भांडी असतात ना, आधी मी ते आधी बारीक भांडी घासून घेते, म्हणजे जसं मला भांडी पॉसिबल होतील ना, जसं पटापट होतील त्या प्रकारे मी भांडी घासते. ते बाकीची ग्लास होतं, तांब्या होता, वाटी वगैरे ज्या असतं ना, प्लेटी वगैरे त्या मी आधीच घासते. आणि त्यानंतर पळ्या वगैरे असतात तशा मी एकदम कसं लाईनशीर भांडी घासते, म्हणून माझी ना भांडी पटापट होतात आणि काम करायला कंटाळा येत नाही. काम करायला मला मज्जा वाटते, पण काम खूप फास्ट होते, त्याच्यामुळं मला खूप त्रास होतो. पण काय करणार, आपलं काम आहे ते आपलं करणं भागच आहे. कोण आहे दुसरं करायला? जर वैभव मोठी असती तर थोडासा हातभार लावला असता. बघू आता वैभव ती मदत करायला येते, पण माझं काम वाढवून ठेवते, म्हणून मी तिला म्हणते की नको, तू काम करूच नको. पण काम करते वैभव. जेव्हा म्हणजे काय साबण वगैरे ठेवायचं असेल ना तिकडे इकडून काय छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या मी तिच्याकडे देते की बाबा चल ही एक एक वस्तू घेऊन चल आणि तिथे आपल्या घरापाशी दरवाजात ठेव. बरोबर तिथे जाऊन ठेवते वैभव, म्हणजे ऐकते. जे छोटे छोटे जे काम असतं ना ते करते आणि ते सवय लावले गरजेचं आहे आणि त्या आईने सवय लावलेलं गरजेचं आहे. जास्त पण लाड करणं हे चांगलं नाही. हां, लाड पण तेवढाच करावा, प्रेम पण तेवढंच, सॉरी, लाड पण तेवढाच करावा आणि दम पण तेवढाच द्यावा. म्हणजे ऐकायला पाहिजे ना. जास्त जर लाड केले तर मग खूपच लाडावले जातात पोरं. तर तिला मी अधीमध्ये कामं पण सांगते. आणि सकाळी जेव्हा चपाती करत असते ना तेव्हा पण माझी चपाती झालेली असते, मी शेकत असते वरती, तर त्या पोलपाट आणि लाटण्यावर नाही का छोटासा उंडा घेते आणि चपाती लाटत असते स्वतः. चपाती हातापासूनच शिकते. आणि जेव्हा माझी कपडे धुवून होतात ना तेव्हा पण पिळायचे असते तेव्हा पण कपडे घेते मी. जरी विहिरीकडे असले ना तर इकडे कपडे घेते आणि धुवायचा. मी कशी धुवते तशी कॉपी करते ती. तर ती सारखी उठून इकडे तिकडे पळण्याचा प्रयत्न करत होती, तर मी तिला म्हणत होते बस तिथे बस म्हणून. तर माझी भांडी झाली इथे आणि जे काय खरकटं वगैरे सगळे एकत्र केलेलं असतं ना ते मग मी तिकडे लांब टाकते, कारण तिथे जवळ नाही टाकत. तर बाकीचे सगळे झाले भांडी घासून, फक्त जे काय तवे वगैरे असतं ते शेवटला हे करते. आणि दोन तवे ह्याच्यासाठी असतात की रात्री मी दोन टाईम वैभूला वाफ देते ओव्याची, ते दोन टाईम एक तवा जातो त्याला वाफ देते, ते तो तसाच राहतो, मग संध्याकाळी धुता येत नाही. आणि मग एक असतो सकाळचा चपातीचा, तो दोन तवे. तर मी खरकटं टाकून आले तिकडे. त्यानंतर मग भांडी वरती ठेवली टपामध्ये, तिथे वरती तुम्हाला टप दिसत असेल. आणि मग कपडे धुवायला घेतले. तर मी आज कपडे काय केलेलं पावडरीमध्येच भिजत घातलेले. जेव्हा मी भांडी घासायला घेतले ना त्याच्या आधीच मी पावडरीमध्ये कपडे ठेवले, पण ते व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, म्हणतील की व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तर साबण माझा संपला तर पावडर होते, म्हटलं की पावडरमध्ये कपडे भिजत घालावे. आणि माझे कपडे जास्त मलकट नसतात, वैभूचे थोडेफार खराब असतात, एक दोन फ्रॉक काय असले तर, पण तिचे पण एवढे खराब नसतात. फक्त वैभूचे पप्पा कामाला जातात ना, ते फक्त मातीचे कपडे असतात आणि घामाचे कपडे असतात, ते फक्त जरा चांगल्यापैकी घासावे लागतात. तर इथे वैभूचं ते फ्रॉक आहे ना, ती लय खराब करते. खूप वाईट फ्रॉक होतं, पण त्याची अशी अवस्था केली तिने, खूप घाण करून टाकले. कलर लावून घेतला आहे सगळा, ते आता खूप जुनं दिसते ते फ्रॉक. तर इथे कपडे धुवायला घेतले. आधीमध्ये मला पाणी लागत होतं, कारण नळाचं पाणी खूपच बारीक असल्यामुळं ना खूप वेळ जातो त्या पाण्याने कपडे धुवायला, म्हणून मी विहिरीचं पाणी आणते. पण काही लोकांना असं वाटते की मी विहिरीचं पाणी आणत नाही. आता असं वाटत असेल की मी व्हिडिओमध्ये असं दाखवते की मी विहिरीचं पाणी वडते, पण हे दररोज मी विहिरीचं पाणी वडते. नळाचं पण म्हणजे ते टाकीचं जे पण आहे पाणी ते थोडंफार येतं, पण ते पण वापरते आणि विहिरीचं पण पाणी वापरते, कारण त्या जे टाकीचं जे पाणी असतं ना त्याच्याने खूप वेळ जातो. जोपर्यंत अर्धी बादली होत नाही तर मग थांबायला लागतं आणि कपड्यानं कसं आपल्या पटापट पाणी लागतं. त्याच्यामुळं कसं जर पाणी जर जास्त असेल तर पटापट आपल्याला धुता येतात, म्हणून मी विहिरीचं पाणी आणते. बहुतेक माझे कपडे धुवून झाले आणि मी चेक करत होती की व्हिडिओ चालू आहे की नाही, कारण वैभवनी बंद केलेला आधी, तर म्हटलं की चालू आहे की नाही ते आधी बघितलं आणि परत पाणी आणायला गेले विहिरीचं. आणि आता तर सध्या कसं झालं माहिती आहे, उन्हाळ्याचा टाईम आहे ना, विहीर आहे ना भरपूर खोल जाते, म्हणजे पूर्ण तळाला जाते विहीर. पण ही विहीर नॉर्मल आहे तरी खोलवर जाते, पण पाणी ह्या विहिरीचं आटत नाही. दुसऱ्या विहिरींचं पाणी आटतं, पण ह्या विहिरीचं पाणी तसंच राहतं. कारण नाही का जे बाकीच्यांचे जे विहिरी आहेत ना त्या लोकांनी नाही का काय म्हणतात ते मोटर लावलं, आणि मोटरने जर पाणी जर बाहेर खेचलं गेलं ना ते पाणी भरपूर म्हणजे सपलं जाते, त्याच्यामुळं काही लोकांच्या विहिरी आटतात. तर इथे बघा वैभूच्या पप्पाचं जे टी शर्ट होतं लय खूप खराब झालेलं. ते काम करतात ना ते मशनीचं ऑइल वगैरे लागतं आणि पूर्ण चिखलाचे कपडे असतात आणि साबण नसल्यामुळे नाही का मी पावडरच घेत होते आणि परत ती कपड्यांना लावत होते, कारण साबण सध्या माझा कालच संपला, त्याच्यामुळं पावडरीनेच आज कपडे धुतले. आणि काय ना पावडरीने पण कपडे धुतले तरी स्वच्छच होतात असं नाही, साबण आणि पावडर एकच आहे. तर माझं कसं झालं माहिती आहे, सकाळ सकाळ ना कपडे म्हणते की भिजत घालावे, पण होतच नाही शक्य. बाकी जी कामं असतात ना त्या कामांमुळं लक्षातच राहत नाही. आणि वैभव कशी करते माहिती आहे, सकाळी मला लवकर जाग येते, 6 वाजता 6:30 वाजता जरी जाग आली ना तरी वैभव झोपलेली असते आणि थोडा जरी तिला आवाज आला ना तर मला लगेच त्रास द्यायला चालू करते, म्हणजे रडायला चालू करते, अजिबात ऐकत नाही की असं नाही की उठली उठली खेळायला लागले असं काहीच नाही, रडायला लागते, मग तिला घेऊन थांबायला लागते. ते 7 वाजेपर्यंत तिला घेऊन थांबायला लागते, तेव्हा ती शांत बसते आणि मग खेळायला चालू करते. असं आहे वैभवचं, उठल्या उठल्या खेळत नाही, रडायचं चालू करते. मग तिला घेण्यातच मला उशीर होतो सकाळी, मग ते कामं वगैरे मग असतात ते बाकीचे खूप उशिरा होतात. तर हे बघा माझे कपडे वगैरे पिळून झाले आणि मी आता पाणी मारले आणि मी हे कंपल्सरी करते, एक दिवस पण असं चुकत नाही की मी काहीही काम करू दे, भांडे घासू दे किंवा कपडे धुवू दे, मी हे पाणी कंटिन्यू मी झटकत असते तिथलं खराब पाणी, म्हणजे स्वच्छ दिसतं, सुकल्यानंतर आणखीन छान दिसतं. तर खराब काय आणि कचरा वगैरे काय राहत नाही. तर मी कपड्याची बादली ठेवून आले आणि त्यानंतर आता मी भांड्यांचा टब जो असतो ना तो पण मी घरामध्ये नेऊन ठेवते, जेणेकरून बाहेर ठेवला ना वैभव खूप भांडी वगैरे इकडे तिकडे टाकते, त्याच्यामुळं आतमध्येच ठेवते टब.
बघा बरोबर 11:30 वाजलेत आणि 11:30 वाजता बरोबर माझे जे कामं असतात ना ते बरोबर झाले. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते घडीमध्ये किती वाजले. हे बघा 11:30 वाजलेत बरोबर. कपडे भांडे झालेत, आता कपडे वाळत टाकते आणि झाडांना पाणी देते, कारण कसं सकाळी टाकले पाणी तर एक कळशी देते, कारण ऊन भरपूर पडते ना, लगेच पाणी नाही का वाळलं जाते, म्हणून आता विहिरीचंच पटकन पाणी आणते आणि पाणी घालते. दमायला होतं अक्षरशः, कपडे वाळत टाकायचे.
त्यानंतर मग विहिरीचंच पाणी वडून आणलं, कारण ते नळाचं जे टाकीचं पाणी आहे ते खूप वेळ जातो हे भरायला, कळशी भरायला, म्हणून विहिरीचंच पाणी आणलं पटकन झाडांना ओतायला. सकाळी मी एक कळशी वतलेली, परत वतलं की त्यानंतर झाडांना पाणी ओतून झालं. आणि झाडांना पाणी मी सारखं का ओतते, कारण आता आहे ना उन्हाळा चालू झाल्यामुळे ना झाडांना कोमजतं, त्याच्यामुळे त्यांना पाणी जास्त देणं गरजेचं आहे. तर मी आता इथे कपडे आणले आणि आता कपडे वाळत टाकते. तिकडे जे मी आता झाडावर टाकले ना ते मी जे पुसायचे जे कपडे असतात ना, गॅस वगैरे पुसते किंवा फरशी वगैरे पुसायचे असेल तर ते कपडे मी तिकडेच टाकते. आणि जे हे रशी आहे ना समोर दिसते तिथे वैभूच्या पप्पाचे, माझे आणि वैभूचे कपडे टाकते. आणि इथं बरोबर वाळले जातात, कारण इथे झाडाची सावली वगैरे नाही आहे, चाफा आहे पण ते चाफ्याची त्या बाजूला सावली पडते, तर इकडे बरोबर कपडे वाळले जातात. आणि आता तर सध्या ऊन पडत नाही ना, तर अर्धे कपडे नाही का ओलसरच राहतात. मग ते बाकीचे कपडे जे ओलसर असतात संध्याकाळी काढलेले, मग ते वरती घरामध्ये पण रशी बांधले त्याच्यावर मी ते टाकून देते. रात्रभर व्यवस्थित कपडे सकाळपर्यंत वाळतात ते. तर आजचा हा एवढाच व्हिडिओ होता, मी इथेच थांबवते, जास्त बनवत नाही. फक्त मला एवढंच दाखवायचं होतं की मी सकाळपर्यंत मी एकाच तासात बाहेरची कामं मी कशी आवरते ते दाखवायचं होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटू पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी.